घरातून बाहेर निघाल्यावर नदीकडे फेरफटका मारायला मी चाललेलो आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता पावसामुळे भाताचं किती नुकसान झालेलं आहे. हा भात सगळा खाली झोपलेला आहे आणि काही ठिकाणी हिरवीगार ही सृष्टी हिरव्या रंगामध्ये नटून निघालेली आहे. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी घरापासून नदीकडे फिरताना रस्त्यामध्ये काय काय दिसतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, पायवाट सगळी चिखलाने भरलेली आहे. या पायवाटेने गुरंसुद्धा जातात. तर असा हा गावाकडचा एक दिवस आहे. बघा, इकडून पुढे जातोय आपण. खाली एक झुळझुळ वाहणारा ओहळ आहे आणि सगळीकडे मस्तपैकी हिरवीगार भाताची शेतं रोपं डुलता आहेत. बघा, भात आता तयार व्हायला लागलेला आहे. खूपच भारी आणि मनमोहक असं शांत वातावरण आहे. घरापासून थोडंसं लांब चालत आल्यावर पुढे आपल्याला विहीर लागते. विहिरीला पाणी आता भरलं असेल, खोल असं पाणी आहे, पण ते पाणी आता वरती आलं असेल. बघा, खूपच मोठी विहीर आहे आणि जमिनीच्या पातळीपर्यंत या विहिरीमध्ये पाणी आहे. चालत चालत आम्ही निघालेलो आहोत जंगलातून आडवाटेला नदीकडे जाणारी ही पायवाट आहे आणि या पायवाटेला पावसामुळे खूप सारा चिखल झालेला आहे. जिकडे तिकडे फक्त भाताची शेती दिसते. भाताच्या शेतीमध्ये मध्येच हे लाल झाड सुद्धा उगवलेलं आहे.
कुठे कुठे एक खेकड्याचं बीळ आपल्याला दिसतंय. आज नदीला प्रचंड पूर आलेला आहे. भरपूर सारा पाऊस पडून गेला. पाऊस पडून गेल्यानंतर नदी जोरात वाहायला लागलेली आहे. बघा, खूप छान वाटतं असं मन मोकळं एकांतात फिरायला, खास करून या निसर्गामध्ये, या जंगलामध्ये फिरायला खूपच भारी वाटतं. हे झाड आहे, उंबराचं झाड, आता मरत चाललेलं आहे. आणि नदीकडे जाण्यासाठी आता हा एकमेव रस्ता आहे. बघा, मध्ये हा सिमेंटचा ब्लॉक आहे. त्या ब्लॉकवरून चालत चालत सावकाश पुढे मी जाणार आहे. जपून पावलं टाकायची. बघा, इथून मी आलो, तिकडून आलो, तिकडे विहीर, असं हे सगळं दृश्य आहे. बघा, इथे खळखळून वाहणारा पाण्याचा प्रवाह, त्याचा आवाज येतोय. बघा, इथे एक एक नवी नवी झाडं उगून तयार होत आहेत. बघा, इथे पण नवीन पालवी, नवीन झाडं, नवीन रोपं तयार होत आहेत. बघा, आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे. आता हा बाहेर निघणारा रस्ता लागतो. या रस्त्यापासून इकडे वळून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. सगळे बाकी पुढे गेलेत, मी मागे आहे. बघा, हा पाण्याचा प्रवाह आणि ही थोडीफार पडझड झालेली आहे. या रस्त्याला सरळ चालत पुढे जायचं.
ही बांबूची जाळी. आता या पायवाटेने ट्रॅक्टर किंवा इतर कोणती वाहनं येत असावीत आणि बाकी हे बैलांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. आता नदी दिसेलच, मी तुम्हाला दाखवतो नदी किती प्रवाहाने वाहते, किती मोठी नदी आलेली आहे, नदीला पूर आलेला आहे. बघा सगळेजण चाललेत पुढे आणि मी मागे एकटाच राहिलेलो आहे. आज या नदीवरती आम्ही मासे पकडण्याचा प्रयत्न करू. तर या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आज आम्ही मासे पकडू, कशा प्रकारे ते मासे आज आम्ही घरी घेऊन जाऊ, हे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, अगदी दुथडी वाहणारी ही नदी. या नदीचं नाव कोणतं तुम्हाला मी सांगेनच, पण त्याआधी आपण सावकाश पाय टाकत जाऊया पुढे. बघा बघा, चला आधी मी त्या साईडला जातो आणि मग त्या साईडला जाण्या अगोदर मी आता चप्पल आधी काढून देतोय, काढून ठेवतो चप्पल, त्या साईडला जातो आणि मग तुम्हाला दाखवतो. पाण्यामध्ये सावकाश पाय टाकत त्या साईडला जायचं आहे. आलो या साईडला.
बघा, या बांधांमधून पण पाणी येत आहे बाहेर. आता इथून या कट्ट्यावरून आपल्याला पुढे जायचं आहे. इथे मासे पकडतायत, खेकडं. <laughs> चल, तिथे जायचं आहे आपल्याला. पाण्याचा हा गाळ वाहून आलेला आहे. बघा, पावसाचं पाणी या झाडावरती किती मस्त दिसतंय. बघा, चमकतंय पाणी, खूपच भारी. पाण्याचा जोरात आवाज येतोय. नदी इकडे वाहते. आता इकडे जाळं टाकून या नदीवरती मासे कसे पकडतात तुम्हाला मी दाखवेन. बघा, पानं वाहून आलेत. इथून कदाचित आपल्याला खाली उतरायला लागणार.
इथून जायचा का लाजाळू जायचा? नाही, लाजाळू नाही आहे. एकदा जाळं टाकलं पाण्याने इथे खड्डा केलाय. हा कचरा वाहून आणलाय, गाळ. आता इथून आपण खाली उतरू. बघा एवढा नदीला पूर आलेला आहे आणि तिथे मासे पकडतायत. इथून आपण आलो चालत चालत. पाण्याचा प्रवाह जोरदार वाहतोय. बघा इकडे मासे पकडायचं काम चालू आहे. आता इथे आधी आपण चप्पल काढून ठेवू आणि मग पुढे जाऊ. चप्पल मी काढून ठेवलेली आहे आणि चप्पल काढून पुढे जातोय. बघा किती भारी वाटतंय. आता तिकडे जाऊया आपण. बघा मासे पकडतायत.